Madha Loksabha निवडणुकीच्या निमित्तानं माढा तालुक्यातील व विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलत आहेत. कालपर्यंत एकमेकांचे राजकीय मित्र असलेले आता एकमेकांचे शत्रू बनले असून राजकीय शत्रू असलेले एकमेकांचे मित्र झाले, अशी काहीशी स्थिती माढ्याच्या राजकारणात निर्माण झाली आहे. Madha Loksabha निवडणुकीच्या निमित्तानं माढा विधानसभा मतदारसंघातील व माढा तालुक्यातील राजकीय वातावरण सध्या ढवळून निघत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी झालेल्या राजकीय घडामोडींमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुतीत गेले. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव शिंदे यांनी अजित पवार गटामध्ये जाणं पसंत केलं. यामुळे आमदार बबनराव शिंदे हे महायुतीचा भाग बनले. या राजकीय घडामोडींच्या अगोदर शिवसेनेमध्ये झालेल्या राजकीय घडामोडींमुळे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत व प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये जाणं पसंत केलं. आमदार शिंदे व प्राध्यापक सावंत बंधू यांची माढा तालुक्यात व विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळी राजकीय बैठक होती. या दोघांमध्ये राजकीय शत्रुत्व सर्वश्रुत आहे. मात्र आता हे दोघंही महायुतीचा भाग बनलेले आहेत. त्यामुळे सध्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार शिंदे व प्राध्यापक सावंत बंधूंना महायुतीच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा प्रचार करणं क्रमप्राप्त आहे. सध्या तरी आमदार शिंदे व प्राध्यापक सावंत बंधू हे प्रचारासाठी एकाच मंचावर आलेले दिसत नाहीयेत. त्यामुळे या दोघांमध्ये असलेले राजकीय शत्रुत्व संपवून महायुतीचा भाग म्हणून मैत्रीचा अध्याय सुरू होणार की मैत्रीपूर्व राजकारणाचा कार्यक्रम चालू राहणार हे या लोकसभा निवडणुकीच्या नंतरच्या राजकीय घडामोडीत दिसून येणार आहे. मात्र सध्या तरी एकमेकांचे राजकीय शत्रू असलेले आमदार शिंदे व प्राध्यापक सावंत हे महायुतीच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विजयासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जुनी राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसच्या आघाडीच्या काळात माजी आमदार धनाजीराव साठे व विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांनी यापूर्वीच्या अनेक निवडणुकांमध्ये आघाडीचा धर्म म्हणून एकमेकांना कमी अधिक प्रमाणात का होईना पण सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे माजी आमदार साठे व आमदार शिंदे यांच्यातील ही राजकीय मैत्री अथवा तडजोडीची भूमिका एकमेकांना पूरक अशी घेण्याचा राजकीय इतिहास मागील अनेक निवडणुकांमध्ये पाहायला मिळालेला आहे. मात्र आता आमदार शिंदे हे महायुतीचा भाग झाले तर काँग्रेसमध्ये असलेले माजी आमदार धनाजीराव साठे हे महाविकास आघाडीचा घटक बनलेले आहेत. आमदार शिंदे व माजी आमदार साठे यांच्यात मागील अनेक वर्षांपासून असलेली राजकीय मैत्री आता राजकीय शत्रुत्वात बदलताना दिसतीये. दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या शिंदे गटाचे Madha Loksabha प्रमुख संजय कोकाटे यांनी आमदार शिंदे हे महायुतीचे घटक बनल्यानं शिवसेनेच्या शिंदे गटाला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटात नुकताच प्रवेश केलाय. राजकारणात आमदार शिंदे यांचे विरोधक म्हणून संजय कोकाटे आपल्या भूमिकेवरती ठाम राहिलेले आहेत. यासाठी त्यांनी सत्ताधारी गटाचा त्याग करत विरोधी बाकावर बसणं पसंत केलंय.
राजकारणात कोणीच कुणाचा कायमचा शत्रू अथवा कायमचा मित्र नसतो, या वाक्याची प्रचिती महायुती व महाविकास आघाडीतील राजकीय उलथापालथीमुळे माढा तालुक्यातील राजकीय पटलावर येताना दिसून येते. म्हणूनच मागील लोकसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार संजय मामा शिंदे हे आता हातात हात घालून प्रचार करताना दिसत आहेत. तर मागील लोकसभा निवडणुकीत खासदार नाईक निंबाळकर यांना मोठं मताधिक्य देणारे मोहिते पाटील हे आता निंबाळकरांच्या विरोधात उभे ठाकण्याच्या प्रयत्नात आहेत. असं असलं तरी sharad pawar यांनी माढ्यातून आपला उमेदवार जाहीर केलेला नाहीये. येत्या 2 दिवसात ते आपला उमेदवार जाहीर करू शकतात. यामध्ये आघाडीवर जी नावं आहेत ती आहे मोहिते पाटील घराण्यातील dhairyashil mohite patil आणि सांगोल्याचे शेकापचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख. या दोघांमधून आता sharad pawar कुणाच्या हाती तुतारी देणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.